एकदम मस्त मऊ लुसलुशीत अगदी तोंडात टाकताच विरघळणाऱ्या चिकाच्या दुधापासून मस्त अशा खरवसाच्या वड्या बनवलेल्या आहेत. तर कशा बनवलेत व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. पण तुम्हाला एक विनंती आहे, चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर गायत्रीज किचन मराठी या आपल्या रेसिपी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चॅनल सबस्क्राईब केल्यानंतर ऑल ऑप्शन येईल, त्यावरती प्रेस करा. त्यामुळे माझ्या प्रत्येक रेसिपीचे नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुम्हाला मिळेल व मी बनवलेल्या सगळ्या रेसिपीज तुम्हाला पाहता येतील. गाईचं किंवा म्हशीचं जे कोवळं दूध असतं त्याला चीक म्हटलं जातं. तर इथे पातेल्यामध्ये मी चीक घेतलेला आहे एक लिटर साधारण, आणि आपणाला जेवढ्या वड्या बनवायच्या तेवढा चीक काढून घेते एका भांड्यामध्ये. तर इथे कुकरचं भांडं घेतलेलं आहे आणि चीक घेताना बघा गाळून घ्यायचं आहे. चिकाचा कलर जरासा पिवळसर दिसतोय कारण हा गाईचा चीक आहे. चिकाचं प्रमाण बघा अर्धा लिटर साधारण चीक घेतलाय मी आणि त्यामध्ये दोन कप आपणाला दूध घालायचं आहे. तर हे दूध मी गरम करून थंड केलेलं आहे. दूध हे नक्की घालायचं आहे. जर का दूध नाही घातलं तर ज्या आपण वड्या बनवतो त्या एकदम अशा करकर लागतात, असा मऊपणा येत नाही त्यामध्ये, त्यामुळे आठवणीनं दूध घालायचं. इथे अर्धी वाटी साखर यामध्ये घालते कारण आमच्याकडे जास्त गोड अशा वड्या आवडत नाही, त्यामुळे अर्धीच वाटी साखर घातले. तुम्हाला जर जास्त गोड वड्या हव्या असतील तर एक वाटी साखर घाला. हे सगळं मिश्रण असं चमच्याने ढवळून घ्यायचे म्हणजे पटकन साखर विरघळते. साखर घालण्याऐवजी तुम्ही गूळसुद्धा घालू शकता. तर गूळ घालताना सुद्धा एक वाटी गूळ घाला. वड्या एकदम खमंग टेस्टी लागण्यासाठी इथे पहा मी एक पाच सात विलायची अशी थोडीशी जराशी जाडसरच बारीक केली, जास्त बारीक पूड नाही केली. तर यामध्ये विलायची घालते. विलायची घातल्यानंतर हे पुन्हा एकदा चमच्याने व्यवस्थित असं मिक्स करायचं आहे. तर ह्या वड्या आता उकडून घ्यायचेत. तर इथे मी कुकरमध्ये वड्या उकडून घेते. कुकरमध्ये किंवा असं कढईमध्ये पाणी ठेवून त्यावरती ताट ठेवून ताटामध्ये सुद्धा वड्या खरंच खूप छान होतात, पण कुकरमध्ये जरा पटकन होतात, त्यामुळे मी इथं कुकरचा वापर करते. कुकरमध्ये साधारण एक दीड ग्लास पाणी घातलेलं आहे आणि त्यामध्ये हा चिकाचा डबा ठेवायचा आहे. यावरती एक प्लेट झाकायची आणि कुकरच्या तीन शिट्ट्या काढून घ्यायच्या. एकदम छान असा चिक शिजलेला आहे. तर आता हे जरासं थंड होऊन द्यायचे आणि थंड झाल्यानंतर आता वड्या कट करून घ्यायचेत. वड्या कट करताना तुम्हाला हव्या त्या आकारामध्ये कट करू शकता, चौकोनी किंवा त्रिकोणी. आणि बघा हे अगदी सहज पटकन कट होत आहेत, असं काही कठीण वगैरे चीक झालेला नाहीये. त्यामुळे चीक शिजत घालताना त्यामध्ये आठवणीने दूध घालायचं आहे. तर मैत्रिणींनो, तुम्हाला माझ्या रेसिपीज आवडतात का? आवडत असतील तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. माझ्या चॅनलवरती तुम्हाला नवीन, जुन्या, पारंपरिक अगदी सगळ्याच प्रकारच्या रेसिपीज पाहायला भेटतील. चला तर मग पटापट चॅनलला जर अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. तुमचा एक एक सबस्क्राईबसुद्धा खूप महत्त्वाचा असतो. तर मी बघा चौकोनी आकारामध्ये वड्या कट केलेल्या आहेत. एक चाकू घेऊन भांड्याच्या साईडने असा उभा फिरवायचा आहे, म्हणजे वड्या अगदी पटकन निघतील.
या अशा वड्या बघून ना एकदम तोंडाला असं पाणी सुटलंय, कारण खरं सांगू का, मला चिकाच्या वड्या ना प्रचंड आवडतात. आणि हे चिकाचं जे दूध असतं ना ते खरंच खूप पौष्टिक असतं. यापासून मी बरेचसे पदार्थ बनवलेत आणि पनीर घरी बनवून त्याची भाजीसुद्धा बनवलेली आहे. म्हणजे हा जो चीक असतो त्यापासून मी घरच्या घरी पनीर बनवले आणि ती रेसिपीसुद्धा तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये नक्की पाहायला भेटेल, तर न चुकता उद्याचीसुद्धा रेसिपी पहा. तर खूप छान अशा वड्या झालेत, एका प्लेटमध्ये काढून घेते. कशी वाटली आजची रेसिपी कमेंटमध्ये नक्की कळवा. चला तर मग लवकरच भेटूया उद्याच्याच नवीन एका छानशा रेसिपीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आनंदी राहा, खुश राहा, मजेत राहा आणि असंच काहीतरी नवीन आणि पौष्टिक बनवून खात राहा. धन्यवाद.